नाही. पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही, पण का रडल्या हे महत्वाचं आहे. मला हे लोक नाही गमवायचे आहेत. पराभवानी विजयाने मी हालणारी नाही, पण अशा गोष्टी मला खूप हादरवून टाकतात. त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना काय आप्पा बाबा म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं, कारण तिची वेदना मी समजू शकते आणि मी खूप त्या झेललेल्या आहेत आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत, किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या कडाच्या बाहेर येऊ देत नाही. पण आज मी अस्वस्थ आहे आणि माझ्या स्वतःवर संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणाऱ्यांनी करू नये एवढीच विनंती आहे. प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे सत्र इथेच थांबवा. आणि जे काय तुम्हाला ते बळ येतं ना आत्महत्येसाठी, मुलांना खूप हिंमत लागते आत्महत्या करायला. रडक्या बेकड लोकांचं काम असं वाटणं वेगळं आहे, पण.